काही दिवसांपूर्वी एका टोमॅटो केचप मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये रेड पडली आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की तिकडं एक सुद्धा टोमॅटो सापडला नाही. म्हणजे विचार करा, टोमॅटो सॉस विदाउट टोमॅटो. तिथे फक्त लाल रंगाचं synthetic vinegar, sodium benzoate, maltodextrin, red dye colour ह्यांच्यापासून हे लोक टोमॅटो सॉस बनवत होते. पण ह्यांच्याकडनं एक माहिती अशी मिळाली की हे लोक तो सॉस पन्नास ते साठ रुपये किलोनी मार्केटमध्ये विकत होते. आणि विकत घेणारे वर्ग तुम्हाला सांगतो, परराज्यातील फूड व्यवसाय करणारे व्यावसायिक होते, जे रस्त्यातील समोसे झालं, चाट झालं, काही स्वीट होम चालवतात ते झालं आणि चायनीजवाले, हे लोक तो सॉस सर्रासपणे वापरत होते. माझ्या माहितीनुसार एक लिटर टोमॅटो सॉस करायला साधारणपणे तीन ते चार किलो टोमॅटो लागतात. आपल्याला या किमतीमध्ये ओरिजिनल टोमॅटोचा सॉस मिळू शकत नाही. आपल्या लहान मुलांनी जर हा सॉस खाल्ला तर यांच्या आरोग्यावरती काय परिणाम होईल हा विचार करून सुद्धा अंगावरती काटा येतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं आणि तुमच्या मुलांचं आरोग्य हे तुमच्या हातात आहे. म्हणून तुम्ही अशा गोष्टींपासून लांब राहा आणि आपलं आरोग्य सुरक्षित ठेवा.